नागपुरात नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार देऊन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा गौरव झाला. या कार्यक्रमात त्यांनी मिश्किलपणे एक विधान केलंय, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. गडकरी म्हणाले, रामदास आठवलेंनी आत्ताच सांगितलं की चौथ्यांदाही आम्हीच येणार आहोत, पण आमची गॅरंटी नाही, असं म्हणत गडकरी पुढे म्हणाले, हे मी गमतीने म्हणतोय. गडकरी यांनी जरी हे गमतीनं म्हटलं असलं तरी त्यांच्या या विधानावरून अनेक तर्कवितर्क सुरू झाले आहेत. लोकांनी याचा वेगवेगळ्या प्रकारे अर्थ लावायला सुरुवात केली आहे. काहींना वाटतं की गडकरींच्या या विधानामुळे आगामी निवडणुकांसाठी भाजपच्या तयारीबाबत शंका निर्माण होऊ शकते, तर काही जण म्हणतात की हे फक्त गडकरींचं विनोदानं केलेलं विधान आहे. गडकरींच्या या विधानाचा संदर्भ रामदास आठवलेंच्या भाषणाशी जोडला आहे. आठवलेंनी यावेळी मोदी सरकार चौथ्यांदाही येणार असल्याचा दावा केला होता. याच भाषणाचा संदर्भ घेत गडकरींनी मिश्किलपणे उत्तर दिलंय. ते म्हणाले, रामदासजी हवामानशास्त्रज्ञ आहे. लालू प्रसाद यादव यांनी एकदा रामविलास पासवान यांच्याविषयी सांगितलं होतं की ते राजकीय हवामान शास्त्रज्ञ आहे, त्यांना माहिती असतं की काय होणार आहे, त्यानुसार ते निर्णय घेतात. गडकरींच्या या मिश्किल टिप्पणीमुळे उपस्थितांमध्ये हशा पसरला, पण या विनोदी विधानामागे असलेल्या संभाव्य राजकीय संकेतांवरही चर्चा सुरू झाली. आपल्या भाषणादरम्यान गडकरींनी रामदास आठवलेंच्या राजकीय आणि सामाजिक योगदानाचं विशेष कौतुक केलं. ते म्हणाले, त्यांनी दलित पॅन्थरच्या माध्यमातून सामाजिक संघर्षाच्या सुरुवातीच्या काळात मोठं कार्य केलंय. पुढे रिपब्लिकन पक्षाचं नेतृत्व करताना त्यांनी समाजाच्या उत्थानासाठी अनेक प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलं. गडकरींनी आठवलेंच्या नेतृत्वात झालेल्या महत्त्वाच्या कामांचा उल्लेख केला. यात बाबासाहेब आंबेडकरांच्या लंडनमधील घराचं स्मारक, दिल्लीत आंबेडकरांच्या वास्तव्याचं स्मारक आणि मुंबईतील इंदू मिलमधील मोठ्या स्मारकाच्या निर्मितीचं काम समाविष्ट असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. गडकरींनी केलेलं विधान मिश्किल असलं तरी त्याचा राजकीय अर्थ लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. काहींना हे विधान भाजपच्या आतल्या स्थितीचं प्रतीक वाटतं, तर काहींना ते विनोदी उत्तर म्हणून दिसलं. भाजपमध्ये गडकरींचं स्थान महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या प्रत्येक विधानाला काहीतरी गांभीर्य असतं. भाजपचं चौथ्यांदा सत्ता मिळवणं याविषयी अनेक चर्चा होत आहे. यामुळे गडकरींच्या या विधानाने राजकीय दृष्टिकोनातून अनेक कयास बांधले जात आहे. तर मित्रांनो, नितीन गडकरींच्या या विधानाने राजकीय चर्चांना नवीन वळण दिलंय. मिश्किल टिप्पणीमुळे उपस्थितांमध्ये हशा पसरला असला तरी त्यातून पुढील निवडणुकीच्या अनिश्चिततेचा संकेतही मिळालेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, हे विधान फक्त विनोदी आहे की त्यामागे काहीतरी गंभीर संदेश आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.